नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण virbac या कंपनीच्या लिक्विड udderstrong H या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या लिक्विड udderstrong H चा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व लिक्विड udderstrong H या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपल्याला अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. यामधीलच काही समस्या म्हणजे आपल्याला आपले पशु दुधाचे जे उत्पादन आहे त्यांचे प्रमाण कमी असणे, त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये वारंवार मस्टायटिस सारखा आजार होणे, त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची जी इम्युनिटी आहे, त्यांची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती कमी असणे, त्यामुळे आपले पशु वारंवार आजारी पडणे, त्यासोबतच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंच्या जे खुरांचे आरोग्य आहे त्या संबंधित आपल्याला समस्या निर्माण होणे, तसेच पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये आपल्याला प्रजननासंबंधित ज्या समस्या आहेत त्या समस्या निर्माण होणे, यांसारख्या समस्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप वेळा आपल्याला पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, या समस्या आपल्याला जर दूर करायच्या असतील तर आपण आपल्या पशूंमध्ये जे काही विटॅमिन्स आहेत, जे काही मिनरल्स आहेत, त्यांची जी गरज आहे, त्यांची जी पूर्तता आहे ती आपल्या पशूंमध्ये करणे खूप गरजेचे आहे. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण virbac या कंपनीच्या लिक्विड udderstrong H या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड udderstrong H या औषधामध्ये व्हिटॅमिन ए दिलेले आहे, त्यासोबतच व्हिटॅमिन D3 दिलेले आहे, तसेच या औषधामध्ये व्हिटॅमिन ई दिलेले आहे, त्यासोबतच या औषधामध्ये व्हिटॅमिन B12 दिलेले आहे, त्यासोबतच या औषधामध्ये क्रोमियम दिलेले आहे, झिंक दिलेले आहे आणि सर्वात महत्त्वाचा घटक तो म्हणजे या औषधामध्ये बायोटिन सुद्धा दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड udderstrong H या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड udderstrong H या औषधाचा वापर आपण आपले जे गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये 9व्या महिन्यामध्ये, म्हणजेच आपल्या गायीमध्ये 9व्या महिन्यामध्ये किंवा आपण जर याचा वापर आपल्या म्हैसमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 10व्या महिन्यामध्ये या औषधाचा वापर करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंची जी अडरची डेव्हलपमेंट आहे, जो कासेचा विकास आहे तो चांगल्या पद्धतीने होण्यासाठी मदत होते. यामध्ये मग आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्या काशेमध्ये दूध बनवणाऱ्या पेशी आहेत त्यांची जी साईज आहे ती साईज वाढवण्यासाठी या लिक्विड udderstrong Hचा आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, त्या पेशींची साईज तर वाढते, त्यासोबतच त्यांची जी मिल्क होल्डिंग कॅपॅसिटी आहे म्हणजे जी दूध साठवण्याची जी क्षमता आहे ती वाढण्यासाठी देखील या लिक्विड udderstrong Hमुळे आपल्याला चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या ज्या पशूंमध्ये आपल्याला वारंवार मस्टायटिस हा आजार होत असेल त्यांच्यामध्ये या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या काशेमध्ये असणाऱ्या ज्या पेशी आहेत त्यांची इम्युनिटी जी आहे ती इम्युनिटी वाढण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये होणारा जो मस्टायटिस हा आजार आहे त्याचे जे धोके आहेत ते कमी होण्यासाठी या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेमध्ये वारंवार होणारे जे आजार आहेत त्यांचे धोके कमी करण्यासाठी देखील या लिक्विड udderstrong Hचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये आपण व्यायच्या आधी साधारण 1 ते 1.5 महिना आधी आपण करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या जे दूध देणारे पशु आहेत त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. त्यांच्यामध्ये आपण आपल्या पशूंचे दुधाचे जे उत्पादन आहे ते वाढण्यासाठी या औषधाचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. यामध्ये मग आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना आपण साधारणतः पहिला 1 ते 1.5 महिना या औषधाचा जर वापर केला तर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी विटॅमिन्स मिनरलची गरज आहे ती भरून काढण्यासाठी, सोबतच आपल्या पशूंमध्ये जी इम्युनिटी आहे, जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती वाढवण्यासाठी देखील लिक्विड udderstrong H आपल्याला फायदा देते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंची जी दूध देण्याची जी क्षमता आहे ती वाढण्यासाठी देखील आपल्याला खूप चांगली मदत होते. तसेच आपल्या दुधाची जी फॅट आणि SNF आहे ती वाढण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड udderstrong H या औषधाचे आणखी फायदे म्हणजे या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती जी चमक आहे ती चमक वाढवण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला खूप चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये जे विटॅमिन्स आणि मिनरल्स दिलेले आहेत त्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जे खुरांचे जे आजार आहेत त्याचा जो धोका आहे तो कमी होण्यासाठी देखील मदत होते. तसेच यामध्ये जे बायोटिन दिलेले आहे त्याच्यामुळेही आपल्या पशूंच्या खुरांचे जे आरोग्य आहे ते चांगले राहते. सोबतच आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा ताणतणाव आला असेल, कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आला असेल तो देखील कमी होण्यासाठी लिक्विड udderstrong H आपल्या पशूंना चांगली मदत करते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड udderstrong H या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंचे जे दूध आहे ते वाढते, सोबतच दुधाची जी क्वालिटी आहे ती क्वालिटी सुधारण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना जर प्रजननासंबंधित ज्या कुठल्या समस्या येत असतील तर त्या समस्या देखील कमी होण्यासाठी या औषधामुळे आपल्याला चांगला फायदा होतो.
पशुपालक मित्रांनो, लिक्विड udrstrong h या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचे आजार झाला असेल तर त्या ठिकाणी करू शकतो. यामध्ये मग आपल्या पशूंमध्ये व्हायरल इन्फेक्शन झाले असेल त्या ठिकाणी या औषधाचा आपण वापर करू शकतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचे बॅक्टेरियल इन्फेक्शन झाले असेल त्यामध्ये देखील आपण या औषधाचा वापर करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचे प्रोटोझोअल इन्फेक्शन झाले असेल या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये जे दूध देण्याचे प्रमाण आहे ते जर कमी झाले असेल तर त्या ठिकाणी देखील आपण या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना दुधाची जी वाढ आहे ती होण्यासाठी या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, udrstrong h या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंची जी इम्युनिटी आहे, जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती चांगल्या प्रमाणामध्ये वाढते. त्यामुळे आपले पशु वारंवार आजारी सुद्धा पडत नाहीत. या औषधामुळे आपल्याला आपल्या पशूंच्या जे संपूर्ण हेल्थ आहे ती चांगली ठेवण्यासाठी देखील या औषधाचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड udrstrong h या औषधाचा वापर आपण आपल्या ज्या कालवडी असतील किंवा रेडे असतील त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. त्यांच्यामध्ये या औषधाच्या वापरामुळे आपल्याला त्यांची वाढ चांगली होण्यासाठी फायदा होतो, सोबतच त्यांच्या शरीरावरती चमक चांगली राहण्यासाठी फायदा होतो. तसेच आपल्या पशूंमध्ये जर कुठल्याही प्रकारचा ताणतणाव आला असेल त्या ठिकाणी देखील आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये लिक्विड udrstrong h या औषधाचा वापर करून त्यांना निरोगी ठेवण्यासाठी सोबतच त्यांना फ्रेश ठेवण्यासाठी देखील या औषधाचा आपण वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड udrstrong h या औषधाचा वापर आपण आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये मग आपले शेळी मेंढी असेल किंवा आपले कालवडी असतील किंवा आपले दुधावरती जे पशु आहेत त्यांच्यामध्ये वापर करू शकतो. त्यासोबतच आपल्या गाभण पशूंमध्ये देखील या औषधाचा आपण वापर करू शकतो. या सर्व पशूंमध्ये आपल्याला या औषधाचे खूप सुंदर असे रिझल्ट पाहायला मिळतात. पशुपालक मित्रांनो, लिक्विड udrstrong h या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर या औषधाचा वापर आपण आपले जे मोठे पशु आहेत म्हणजे आपले जे गायी असतील किंवा म्हैस असतील त्यांच्यामध्ये 10 ते 20 ml दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. तसेच आपण जर आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये किंवा शेळी मेंढींमध्ये या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 5 मिली दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपण जर udrstrong h या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या काशीचा विकास चांगला होण्यासाठी करणार असाल तर त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये साधारणतः ज्यावेळेस आपल्या पशूंना 1 ते 1.5 महिना बाकी असेल त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर सुरू करू शकतो. यामध्ये आपल्याला या औषधाचा खूप छान रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये दुधासंबंधित कुठल्या समस्या येत असतील त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण आपले पशु व्यायल्यानंतर देखील या औषधाचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंमध्ये मस्टायटिस म्हणजे जो स्तनदाह आहे या आजाराचा धोका वारंवार होत असेल त्या ठिकाणी देखील आपण या औषधाचा वापर करून आपल्या पशूंच्या काशीची जी इम्युनिटी आहे ती चांगली ठेवण्यासाठी मदत करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये या आजारामुळे जे काही दुधाची कमतरता झालेली आहे तर ती कमतरता लवकरात लवकर भरून काढण्यासाठी देखील आपण लिक्विड udrstrong h या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, लिक्विड udrstrong h हे औषध आपल्याकडे जवळपास सर्व मेडिकल स्टोअरवरती आपल्याला अवेलेबल आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.